नमस्कार. साहित्यकेसरी स्पर्धा महाकाव्य स्पर्धा 2024-25 यासाठी मी कविता पाठवत आहे. कविता स्वरचित आहे. माझ्या कवितेचं नाव आहे चाफा. माझ्या खिडकीतून दिसे नित्य एक चाफा फुललेला. माझ्या खिडकीतून दिसे नित्य एक चाफा फुललेला. रसरसत्या तारुण्याने कसा अंगोपांगी बहरलेला. रसरसत्या तारुण्याने कसा अंगोपांगी बहरलेला. लगडती शुभ्र रम्य फुले जणू ललने कानी मोती डुले. लगडती शुभ्र रम्य फुले जणू ललने कानी मोती डुले. झुळूक येता शीतल वाऱ्याची कोमल कलिकाही मुक्तपणे झुले. झुळूक येता शीतल वाऱ्याची कोमल कलिकाही मुक्तपणे झुले. उमललेत रोम रोमात याच्या हिरवीगार पाने. उमललेत रोम रोमात याच्या हिरवीगार पाने. वनदेवीच ल्याले जणू हरित शालूचे सुंदर लेणे. वनदेवीच ल्याले जणू हरित शालूचे सुंदर लेणे. लुसलुशीत फांद्यांवरी असे पर्णफुलांची दाटी. लुसलुशीत फांद्यांवरी असे पर्णफुलांची दाटी. मखमली स्पर्श तयांचा ओंजळ भरून घ्यावा तरी किती. मखमली स्पर्श तयांचा ओंजळी भरून घ्यावा तरी किती. असे सौम्यतेतच याच्या नितळ सौंदर्याची जाण. असे सौम्यतेतच याच्या नितळ सौंदर्याची जाण. देऊन जाई मना एक सुगंधी ओढ विलक्षण. देऊन जाई मना एक सुगंधी ओढ विलक्षण. नमस्कार, धन्यवाद.